श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, वर्ष दोन हजार चोवीस संपायला आता थोडे दिवस बाकी आहेत. येणारे वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना. आणि येणारे दोन हजार पंचवीस या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रात आणि हा सण marathi महिन्याच्या पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रात आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचे फल पुण्यकाल तसेच कोणकोणते दान द्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशा प्रकारे मकर संक्रात दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रात सणाचे विशेष म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीला येतो. तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत क्वचितच येते. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रात दोन हजार चौदा जानेवारीला आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालकवकरणावर होत आहे. वाहन वाघ आहे. उपवास घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पूर्वकाळात काय दान करावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे व कामेविषयक सेवन करणे कामे व वर्ज्य मानली आहेत. तर मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत असणार आहे. अशा प्रकारे तीनही दिवसांचा वेगवेगळे महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर तीन दिवस आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रात दोन हजार पंचवीस या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.